आता आपण प्रश्नोपनिषदाचा पाचवा प्रश्न पाहणार आहोत. हा जो पाचवा प्रश्न आहे तो ओंकाराच्या उपासनेबद्दल आहे. शिबीपुत्र सत्यकाम याने महर्षी पिप्पलाद यांना प्रश्न केला, हे भगवान, जो मनुष्य मृत्यूपर्यंत ओंकाराचे ध्यान करतो तो त्या उपासनाद्वारा कर्मद्वारा कोणत्या लोकास प्राप्त करतो? तर पुष्कळसे लोक असतात ध्यान काही करत नाही, म्हणून काही मनुष्य जन्म दुर्लभ आहे, तसा ध्यान करणारा मनुष्यसुद्धा दुर्लभ आहे. म्हणजे आयुष्यभर तो ओंकाराचं ध्यान करतो. यावत जीव व्रतधारण, त्याला दीपशिखा अभिध्यान म्हटलं. जसं दीप आहे त्याची वरची ज्वाला आहे ती हलत नाही, स्थिर असते, त्याप्रमाणे ओंकाराचं ध्यान करावं असं त्याने म्हटलेलं आहे. ते ध्यान करताना कोणत्या गोष्टी पाहिजेत? सत्य आहे, ब्रह्मचर्य आहे, असंग्रह आहे, त्याग आहे, संन्यास आहे, शौच आहे, संतोष आहे, अमाया विचत्व आहे, निष्कपटता आहे. हे यम नियमाचं पालन करणं आवश्यक आहे. असा मनुष्य जर आयुष्यभर ओंकाराचं ध्यान करतो तर तो कोण्या लोकाला प्राप्त होतो. अशी म्हटल्या जाते की बा अंतरिक्ष आहे, गंधर्व लोक आहे, स्वर्ग लोक आहे, अशी संकल्पना आहे. तर कोण्या लोकाला प्राप्त होतो? तेव्हा पिप्पलाद महर्षी म्हणतात, हे सत्यकाम, ओंकार हे पर तथा अपर ब्रह्म आहे. ओंकाराची उपासना जसं आपण सगुण साकार म्हणतो, निर्गुण निराकार म्हणतो, अपरब्रह्म म्हणजे कनिष्ठ ब्रह्म आहे, तसंच तो परब्रह्म म्हणजे श्रेष्ठ सुद्धा ब्रह्म आहे. दोन्ही ब्रह्माचं याच्यामध्ये ते प्रतीक आहे.
कॉम्बिनेशन.
परब्रह्म बोला.
कॉम्बिनेशन.
हा, अमामिनित्व म्हणजे निष्कपटपणा. लहान मुलं जसे असतात त्याप्रमाणे निष्कपट असतात. मारामारी केली तरी ताबडतोब 5 मिनिटाला ते बोलतात. त्याला परब्रह्म हे सत्य आणि अपरिवर्तनीय आहे, त्याच्यात बदल होत नाही, त्याला पुरुष म्हटले जाते. परंतु प्रथम जन्म घेणारा जो आहे त्याला अपरब्रह्म म्हटतात, कनिष्ठ ब्रह्म म्हणतात. परब्रह्म आणि अपरब्रह्म, श्रेष्ठ आणि कनिष्ठ असं म्हटलेलं आहे. म्हणून जे जग आहे हे प्राणावर चालते, म्हणून ते कनिष्ठ ब्रह्म आहे, अपरब्रह्म आहे असं त्याला म्हटलं जातं, ज्याला प्राण म्हटलेले जाते. आपण पाहिलं की प्रथम प्राण उत्पन्न झाला, प्राण उत्पन्न असेल नंतर अन्न उत्पन्न झालं, अन्न उत्पन्नानंतर प्रजा उत्पन्न झाली. म्हणून प्राण हा अपरब्रह्म आहे. परब्रह्म हे इंद्रियाच्या मनाच्या पलीकडे आहे, प्रतीकाच्याही पलीकडे आहे. परंतु ओंकार हे अपरब्रह्म आणि ब्रह्म याला जवळचं आहे. पुढे म्हणतात, जर हा उपासक ओंकाराचे केवळ एक मात्रा, ओम म्हणजे अ उ म, जर तो एका मात्रेवर अवर ध्यान करत असेल तर तो या पृथ्वीवर पुन्हा मनुष्य जन्म घेतो. दुसऱ्या मात्रा जरी तो जाणत नसेल तरीही त्याची दुरावस्था होत नाही, म्हणून मानव जन्म प्राप्त करतो. आता अच त्यांनी हे केलं, अला आपण जागृती असं म्हटलं मांडुक्य उपनिषदामध्ये. आता दुसरी मात्रा उ आहे, ती दुसरी मात्रेवर त्यांनी ध्यान केलं तर ती स्वप्नावस्था आहे, मनाची मात्रा आहे. अ म्हणजे इंद्रियाचा आहे, उ म्हणजे मनाचा आहे. तो जर करत असेल तर तो यजुर्वेद मंत्राद्वारा अंतरिक्षामध्ये स्थित होतो. पृथ्वीवर ऋग्वेदाचा आहे, त्याच्या पुढे मन जे आहे ते अंतरिक्षाचं आहे. मन चंद्र ही मनाची देवता आहे की तो चंद्रलोकापर्यंत जातो असं म्हटलेलं आहे. आणि चंद्रलोकात पुन्हा परत येऊन तो पृथ्वीवर मनुष्य जन्म घेतो.
जो व्यक्ती अ उ म तिन्ही याच्यावर ओंकाराला जर ध्यान करत असेल तर तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि सामवेद मंत्राद्वारे ब्रह्मलोकापर्यंत जातो. परंतु जो तिन्हीही अ उ म म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती हे तिन्ही जाणतो आणि तिन्ही मात्रामुळे जीवन होते हे तो जाणतो. म्हणजे याचा परस्पर संबंधाची माहिती होते, त्याची जाण होते, जागृत अवस्थेची होते, स्वप्नावस्थेची होते, निद्रा अवस्थेची होते, हे सर्व एकच आहे. याचा परस्पर संबंध जो होतो म्हणजे त्याला आपण आत्म्यावर जो ध्यान करतो, कुणी हृदयस्थ परमेश्वर ज्याला म्हटलेलं आहे, त्याला तो सूर्याकडे जातो, सूर्याकडे जातो असं त्यांनी म्हटलं. साप जसं कंचुकी म्हणजे त्याला काय म्हणतात, कात म्हणतात, कात टाकलेली असते, त्याप्रमाणे मनुष्यसुद्धा सर्व पापापासून मुक्त होतो आणि तो ध्यानाद्वारा परब्रह्माला प्राप्त होतो. याप्रमाणे एकंदर याचं हे केलेलं आहे. ऋग्वेदाचे मंत्र आहेत ते आकारद्वारा मनुष्य लोक मिळतो. यजुर्वेद मंत्राद्वारा मनाद्वारा तो सामवेद म्हणजे चंद्रलोकावर जातो आणि ओम याचं पूर्ण जागृती, स्वप्न, सुषुप्ती याचा परस्पर संबंध घेतो, त्याला जाण होते. तो मनुष्य शांत, अजर, अमर, अभय होतो. अभय म्हणजे भीती, भीती भीती नसते. सगळं आपलं आयुष्य माणसाचं भीतीपोटी सुरू आहे आणि लोभासाठी सुरू आहे. परंतु ह्या उपासक जो ओंकाराचा उपासक आहे तो शांत असतो, अमर असतो, मृत्यूची भीती नसते, अभय असतो, ते सर्वोच्च ब्रह्माला प्राप्त होतो.
असं त्याने मनुष्य म्हटलेलं आहे. असा हा शिबीचा पुत्र सत्यकाम याला पिप्पलाद ऋषीने उत्तर दिलेलं आहे. याचं मांडुक्य उपनिषद आणि मुंडक उपनिषदामध्ये भरपूर वर्णन केलेलं आहे. तर त्याप्रमाणे हा एक मंत्र आहे. पुढच्या वेळेस आपण सगळ्यात महत्त्वाचा मंत्र आहे जो सहावा मंत्र, कला ज्या आहेत त्या 16 कला याबद्दल आपण पाहून घेऊ. नमस्कार.